नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे मसाला भरलेली मिरची. तर त्यासाठी मी सव्वाशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. हे मिरच्या तिखट जास्त नसतात आणि यामध्ये बीसुद्धा जास्त नसतं. धुवून स्वच्छ मी कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला आता हे मधोमध एक कट मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे मिरचीला. अशा प्रकारे यामध्ये बी जास्त नसतं, त्यामुळे आपल्याला बी काढायची गरज नाही. यामध्ये सगळ्या मिरचीला आपल्याला असाच कट देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अजिबात बी नाही या मिरचीमध्ये. खायला खूप छान लागते भरलेली मसाला मिरची. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या कट देऊन घेणार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कट देऊन घेतलेल्या आहेत. तर आता आपण मिरचीसाठी मसाला बनवून घेऊया. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये बेसन भाजून घ्यायचं आहे. इथं मी चार चमचे बेसन पीठ घेणार आहे. चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे मीडियम गॅसवर याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल नाही करायचं, तर याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटातच व्यवस्थित आपलं बेसन भाजलेलं आहे, त्याचा सुगंधसुद्धा येत आहे. तर आता आपण काढून घेऊया. बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये मी दीड चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे मोहरी, जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुललेले आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला कांदा. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला घातलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर.
कांदासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर सुकं खोबरं मी बारीक काप करून मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत ते घालायचे आपल्याला. मी तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. त्यानंतर घालायचे आपल्याला मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे कश्मीरी, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. एक ते दीड मिनिट आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. गॅस जर वाढवला तर आपले मसाले जळून जातील, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच हे मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला भाजून घेतलेलं बेसन पीठ. बेसन पीठसुद्धा आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे बेसन पीठसुद्धा. आपला मसाला तयार झालेला आहे मिरचीमध्ये भरण्यासाठी. तर आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेऊया. आपला मसालासुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचा अर्धा लिंबू पिळून. भरलेल्या मिरचीमध्ये लिंबू खूप छान लागतो. तुम्ही लिंबाच्या जागी आमचूर पावडरसुद्धा अर्धा चमचा घालू शकता. तर आता आपल्याला व्यवस्थित हे हाताने मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. मसाला आपला तयार झालेला आहे. तर आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. आपल्याला व्यवस्थित असा दाबून मसाला भरायचा आहे. लिंबू टाकल्यामुळे मसाला ओला झालेला आहे, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची किंवा तेल टाकायची गरज नाही मसाल्यामध्ये. व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे ते तेलात टाकल्यानंतर बाहेर निघणार नाही मसाला.
अशा प्रकारे आपल्याला दाबून भरायचा आहे मसाला. अशा प्रकारे सगळ्याच मिरच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपला दोन चमचे मसाला उरलेला आहे, तर आपण त्या मिरच्यामध्येच हे मसाला यूज करणार आहोत. मी तोच पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला मसाला घातलेली बाजू वरती ठेवायची आहे. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या तेलामध्ये घातलेल्या आहेत. तर आपल्याला आता एक ते दोन मिनिट अशाच ठेवायच्या आहेत, नंतर पलटी करायच्या आहेत. खालची बाजू व्यवस्थित आपल्याला फ्राय करायची आहे मिरचीची. खालची बाजू व्यवस्थित फ्राय झालेली आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता हे पलटी करून घ्यायच्या आहेत मिरच्या. खायला खूप छान लागतात. तुम्हाला भाजीचा कंटाळा आला असेल किंवा भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे मसाला मिरची बनवून खाऊ शकता. खूप छान लागते. खिचडीबरोबर किंवा वरण भाताबरोबर खूप टेस्टी लागते ही मिरची. पलटून घेतलेले आहे, तर आपण राहिलेला मसालासुद्धा यामध्ये घालून घेऊया. खालची बाजूसुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट ठेवायची आहे, नंतर आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूकडून सुद्धा आपली मिरची व्यवस्थित फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यापेक्षा जास्त आपल्याला फ्राय करायची नाही आहे. तयार झालेली आहे आपली मसाला घातलेली मिरची, खायला खूप टेस्टी लागते. तर आपण आता खाली काढून सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली भरली मिरची किंवा मसाला मिरची तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.